स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहता Analyser. हे वाक्य 5-5.5 वर्षापूर्वी बोलायला सुरू केलं होतं आणि आजही चालू आहे. या सगळ्यांच्या मध्ये आपला विश्वास इतका वाढत चाललाय की 7 लाख मराठी, 1,80,000 हिंदी, जवळपास 61-62 हजार डिवाइन आणि 37-38 हजार लोकनीती अशी 9,78,000 सबस्क्रायबर्सची भली मोठी यादी तयार झाली आहे. आता काही दिवसात 10 लाख एकूण Analyser ग्रुपचे सबस्क्रायबर होतील. 40 कोटीच्या वर व्ह्यूज झालेत आणि एक एक व्हिडिओ बघत बघत लोक आता वाढत चाललेत. तेव्हा तो आकडा 50 कोटीपर्यंत लवकरात लवकर पोचायला हरकत नाही. म्हणजे 50 कोटी लोकांनी 50 कोटी वेळा बघितल्या गेलाय आणि लक्षावधी लोक बघतात. हे यश आहे, हे यश आहे, ही जबाबदारी आहे, हे प्रेम आहे. हे प्रेम मिळत आहे आणि मी थोडासा प्रभावी होतोय म्हणून मी जर सातत्यानं उगाचच कुरकुर करत अन्याय झालाय, विचारतच नाही, सरकारमध्ये कोण विचारतंय, कुठे देवेंद्र फडणवीस आमचा फोन घेतात, कुठे कोणी काय फोन घेतय, अशी वाक्य सारखं सारखं बोलायला सुरुवात केली ना की मग त्या लोकांनाही किरकिर वाटायला सुरुवात होते आणि आपण बेदखल व्हायला लागतो. जो बुलंद आवाज आहे, जो सामान्य लोकांचा आवाज काही लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याची शक्ती आपल्यामध्ये आहे, ती क्षीण व्हायला लागते आणि तशी होऊ नये असं मला वाटतं. म्हणून आमच्यापैकी कोणी अशी नकार घोंटावाली सूर आळवत नाही. अहो, तुमच्या सगळ्यांचं प्रेम मिळालंय हे का कमी आहे? कशाला सरकारकडे 4 रुपये मागायला जायचं? तुम्ही वाढताय ते का कमी आहे? छान आहे, तुडुंब आहे, व्यवस्थित आहे, छान चाललंय. कधी कधी ना माणसाने सतत नकाराचा सूर अळवणं फार अवघड असतं आणि हेच मला सांगायचं आहे. मी बोलतोय नाथाभाऊ विषयी, एकनाथ खडसे यांच्या विषयी. का बोलतोय? कारण एकनाथ खडसेंना मी माझ्या तारुण्यातल्या पत्रकारितेपासून बघत आलोय. आज नाथाभाऊ 74-75 वर्षाचे असतील वयानुसार. गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन, Eknath Khadse, नितीन गडकरी, खरं तर गडकरींचं नाव आधी घ्यायला पाहिजे, पण या सगळ्यांच्या रांगेतले Eknath Khadse. एकनाथ खडसेंसोबतचा वावर, संपर्क, भेटी हे नित्यानं होत आलेलं आहे. त्यामुळं एकनाथ खडसेंच्या विषयी एक ममत्व भाव, आपलेपणाचा भाव असणं स्वाभाविक आहे. बऱ्याच वेळेला नाथाभाऊंच्या आमच्या भेटीही झालेल्या आहेत. मला नाथाभाऊंच्या विषयातले 2 प्रसंग सांगायचे आहेत. मी का बोलतोय ते लक्षात यावं तुमच्या. उगाचच व्हिडिओला विषय नाही म्हणून नाथाभाऊंच्या विषयी बोलायचं असं अजिबात नाही. मी का बोलतोय?
मध्यंतरी एक लग्न भुसावळला झालं. आमच्या स्नेहांच्या मुलीचं लग्न होतं आणि त्यासाठी मी भुसावळला गेलो होतो. खूप ढग आले होते, पाऊस चालू होता, अचानक मंगल कार्यालयातली लाईट गेली, पावसामुळं लग्नात व्यत्यय आला आणि आपलं सामान गाडीत नेऊन टाकून खूप पाऊस येण्याच्या आधी निघून जावं, म्हणजे किमान जामनेर तरी पार करावं, कारण तो जंगलातला रस्ता तो पार करून पुढे जावं, पटकन आवरावं म्हणून मी बाहेर आलो. तर Eknath Khadse आपल्या गार्ड सोबत त्या गाडीत बसून होते. त्यांच्या सोबतचा माणूस आलेल्या माणसांना सारखा त्या लग्नातल्या लोकांना फोन करत होता, बाहेर या ना, नाथाभाऊ आलेत, जावं का आम्ही निघून, बाहेर या ना, नाथाभाऊ आलेत, जावं का आम्ही निघून. आणि आतल्या माणसांना लाईट गेल्यामुळं, पाहुण्यांची व्यवस्था करायची असल्यामुळं यायला विलंब होत होता. अर्धा पाऊण तास भिज पावसात नाथाभाऊ गाडीत एकटे बसून होते. मला राहवलं नाही, मी पुढे गेलो आणि नाथाभाऊशी 5 मिनिट बोलत थांबलो. हा एक प्रसंग भुसावळचा. नाथाभाऊंना चालता येत नव्हतं, म्हणजे कोणीतरी आधार दिल्याशिवाय पायऱ्या उतरता येत नव्हत्या. दुसरा प्रसंग सांगतो. आषाढीच्या आधी शुक्रवारी दुपारी जेव्हा विधान परिषद त्यावेळेसाठी स्थगित केली गेली होती, तेव्हा नाथाभाऊ गेटवर होते. योगायोगाची गोष्ट अशी की त्याचं थेट प्रक्षेपण मी बघत होतो. नाथाभाऊ सभागृहात बोलू देण्याचा आग्रह करत होते आणि उपसभापती नीलमताई म्हणाल्या, नाथाभाऊ तुमचं बोलणं झाल्यावरच विठ्ठलाच्या दर्शनाला जावं असं आग्रह का करता? आम्हाला जायचं आहे आणि दुसरं सभागृह थांबलंय, आता आपणही थांबूया, मी निर्णय देते, नका करू आग्रह भाषणाचा. नीलमताई गोरे सांगत होत्या आणि नाथाभाऊ मला बोलू द्या असा केविलवाना आग्रह करत होते. केविलवाना म्हणजे मला खरंच माफ करा, नाथाभाऊंचा ती स्थिती बघून ना खूप वाईट वाटलं. सभागृह स्थगित झालं, नाथाभाऊ बाहेर आले, असेच तब्येत खराब आहे, वजन वाढलंय, आणि ते आले तेव्हा त्यांच्या या खिशाला कुठला तरी डाग लागला होता, पिवळा डाग, विस्कटलेले केस होते, एक माणूस सोबत होता आणि उभं राहता येत नाही म्हणून गेटवर नाथाभाऊंना एक खुर्ची टाकून देण्यात आली. आजूबाजूला वावरणाऱ्या माणसांना Eknath Khadse, ज्यांनी या राज्याची 6-6 मंत्रालयं सांभाळली आहेत, जे भारताची बुलंद तोफ होते, जे याच सभागृहात विरोधी पक्षनेता म्हणून गरजत होते, हादरायचं सभागृह एकनाथ खडसेंना, त्या सभागृहाच्या प्रवेशद्वारावर Eknath Khadse एक छोटी खुर्ची टाकून बसले होते. एकनाथ खडसेंना बोलू नका म्हणून नीलमताई गोरे सांगत होत्या. त्यांची चेष्टा तर किती आणि कोण वेळेला सभागृहात करतं हे बघणं अवघड आहे. एकनाथ खडसेंसारख्या एक नेता घडायला खूप वेळ लागत असतो, सहजासहजी घडत नसतो. दशकं निघून जातात तेव्हा नेता घडतो. अशा वाईट अवस्थेमध्ये नाथाभाऊ सभागृहाच्या बाहेर सार्वजनिक ठिकाणी जेव्हा दिसतात तेव्हा मनात कालवा कालव होते. बरं, हे सगळं का चाललंय? मी अजूनही करू शकतो या भावनेतून चाललंय. मी अजून श्रेष्ठ आहे, मी अजून मोठा आहे, मी वाट लावू शकतो. नाथाभाऊ, व्यक्तिद्वेषानं पछाडल्यामुळे हे घडतंय का याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. एका नेत्याची ही केविलवाणी अवस्था म्हणजे आपण एका विशिष्ट स्तरावर पोहोचलो ना की थांबलं पाहिजे. असा सारखा माझ्यावर अन्याय झाल्याचा नकारात्मक सूर नका लावू, नका लावू. आम्हाला कोण विचारताय, भाजपात आम्हाला विचारलंच नाही, आम्हाला कोण घेणार आहे, जायची इच्छा आहे माझी, हे सारखे नकारात्मक सूर लावल्याने ना आपली गडबड होतीये. घरात मुलगा मोठा झाला की त्याच्या हाती कारभार देऊन बाप निवृत्त होत असतो. आपल्यानंतर येणाऱ्या नेतृत्वाच्या पिढीकडे नेतृत्व आनंदानं द्यावं आणि थांबावं. आपला मोठेपणा कायम राहतो. तो मोठेपणा कायम राहणं नाथाभाऊंना जमणार आहे का? ते एका उंचीवर जाणं नाथाभाऊंना जमणार आहे का? अहो, पक्षांतर केलं तुम्ही, ज्या पक्षात आयुष्य घातलं त्या पक्षाला सोडून देऊन निघून गेला. नाथाभाऊ, मधल्या काळात काय काय गमावलं आपण? पंकजा मुंडेंच्या परळीच्या कार्यक्रमात जाऊन आपण पंकजा मुंडेंनाच पक्षाच्या विरोधात बोलायला भाग पाडायला लावलं. आपणही तिथे पक्षाच्या विरोधात भाषण केलं. तुमची तर अडचण वाढवलीच वाढवली, पंकजा मुंडेंची अडचण वाढवून ठेवली, बंड करायला भाग पाडलं. तुम्ही पक्ष सोडून निघून गेलात. पंकजा मुंडे त्याच पक्षात संघर्ष करत राहिल्या आणि आज पुन्हा मंत्री बनल्या. तो सन्मान मिळाला की नाही? मग नाथाभाऊ, आपण का या सगळ्या गोष्टी का घडवून आणताय? पक्ष, पद या गोष्टी सोडा, त्या येतील जातील. अहो, मुलगा गमावला, सुनेचा विश्वास गमावला, सून भाजपात राहिली, सुनबाईंनी भाजपात राहून खासदारकी पुन्हा मिळवली, त्या विजयी झाल्या, एकदा नव्हे दोनदा विजयी झाल्या, मंत्री झाल्या केंद्रात. आणि तुम्ही राज्यातलं मंत्रीपद गेल्याबरोबर पुढच्या निवडणुकीत मतदारसंघ गमावला, मुलगा गमावला, मतदारसंघ गमावला, त्याच्या पुढच्या निवडणुकीत मुलीसाठी तो परत मिळवता आला नाही.
हो, आमदारकी मिळवायची म्हणून पक्षांतर करावं लागलं. एकदा शरद पवारांनी दिलं ते परत घेत नसतात असं लाजीरवाणं वाक्य बोलावं लागलं. नाथाभाऊ, तुमच्यासारख्या एवढ्या मोठ्या माणसाला एवढ्या छोट्या गोष्टीसाठी असं हतबल झालेलं बघवत नाही हो, आणि ते बघवत नाही म्हणूनच हे बोलतोय. नाथा पुरे आता, कुठेतरी थांबलं पाहिजे. अन्यायाची हाकाटी, माझ्यावर अन्यायच झालाय असं सारखं म्हणणं बंद झालं पाहिजे आणि राजकारणाची धुरा पुढच्या पिढीकडं दिली पाहिजे. तुम्ही तसं केलं असतं तर कदाचित महाजनांच्या सारखा नेता असे टोमणे मारत सभागृहात बसला नसता. नमस्कार.